श्रावण महिना म्हटलं की आठवते ब्रह्मगिरी प्रदक्षिणा. श्रावण महिन्यात लाखो भाविकांनी प्रदक्षिणा पूर्ण केली. श्रावणातील तिसऱ्या सोमवारी तर 1 ते 1.5 लाखापेक्षा जास्त भाविकांनी प्रदक्षिणा केली. पूर्वीच्या काळातील प्रदक्षिणामधील सात्विकता आता कमी होऊ लागलेली आहे. पुण्यकारक प्रदक्षिणेला आता फेरीचे सूर प्राप्त झाले आहे. वेळी अवेळी प्रदक्षिणेला निघणे, याबरोबरच सोबत दारूच्या बाटल्या, गुटख्याची पाकिटे नेणे असे प्रकार वाढत आहे. प्रदक्षिणा मार्गावर सापडणाऱ्या दारूच्या बाटल्या, पाण्याच्या बाटल्या, गुटख्याचे तसेच खाद्यपदार्थांचे वेष्टन, तुटक्या चपला यामुळे ब्रह्मगिरीच्या परिसराची अक्षरशः वाट लागते. एवढेच नसून हा कचरा परिसरातील शेतकऱ्यालाही नुकसानकारक ठरतो. यामुळे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या त्र्यंबकेश्वर तालुका सेवा कार्य विभागाच्या वतीने गेल्या 8 वर्षांपासून तिसऱ्या सोमवारनंतर दुसऱ्या दिवशी संपूर्ण प्रदक्षिणा मार्गाची स्वच्छता मोहीम सुरू केली जाते. त्याप्रमाणे यंदाही स्वयंसेवकांनी उत्साहात भाग घेत संपूर्ण प्रदक्षिणा मार्गाची स्वच्छता केली. श्री निवृत्तीनाथ यात्रा निर्मलन वारीच्या धर्तीवर या उपक्रमासाठी शासनाने काही मदत केल्यास हा उपक्रम अधिक प्रभावीपणे राबवता येईल अशी नागरिकांमध्ये चर्चा होती. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.